कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
चिपळूणमध्ये मुंबई गोवा महामार्गावर फ्लायओव्हरच्या कामादरम्यान झालेल्या निष्काळजीपणामुळे विद्यार्थ्याच्या हातावर थेट लोखंडी सळी कोसळली. ही घटना सकाळी 10:30च्या सुमारास घडली. सुदैवानं सळी डोक्यावर न पडल्यानं मोठा अनर्थ टळला. या प्रकारानंतर युवा सेनेचे तालुका प्रमुख निहार कोवळे आणि ओमकार नलावडे यांनी ठेकेदाराविरोधात तीव्र संताप व्यक्त केला आणि महामार्गावरच रास्ता रोको केला. 1.5 तास महामार्गावरील वाहतूक ठप्प राहिली. अखेर ठेकेदाराला पोलीस ठाण्यात बोलावून सक्त वॉर्निंग देण्यात आले. पुढच्या वेळी जर पादचाऱ्यांवर धोका निर्माण झाला तर शिवसेना स्टाईलनं उत्तर दिलं जाईल, असा सज्जड दम निहार कोवळेंनी दिलाय.
आम्ही हायवेवरती हायवे पूर्ण बंद केलेला आहे. त्याचं कारण म्हणजे ही बघा, ही सळी आहे, ही एवढी मोठी सळी, ही कमीत कमी 20-25 किलोची ही सळी आहे. ही सळी आमचा तो शिंदे कुठे गेला मुलगा, हा DBJ कॉलेजचा मुलगा आहे, याच्या हातावर अथर्व शिंदे म्हणून हे याच्या हातावर पडलेली आहे, वरनं पडलेली आहे, कुठनं पडले ते पण दाखव.
वर्ण.
आणि हा टू व्हीलरवरती माणूस आहे, याच्या हातावरती पडलेली आहे. कंपनीचा एकही अधिकारी एक तास होऊन गेला अजून आले नाही. कुठं आहे तो कंपनीवाला?
ए कुठं आहे इकडे?
इकडे इकडे. त्याला आम्ही अर्धा तास झाला फोन करून सांगतोय, अजून कोणी आलेलं नाही. त्यामुळे हायवे बंद आहे. कृपया गैरसोय होत असेल तर तुम्ही त्याचा राग म्हणून घेऊ नका. हे माणूस तुमच्या पण घरातल्यांच्या डोक्यात अशी सळी पडेल तर कोणी येणार नाही. आज शिवसेना म्हणून आम्ही यांना जाब विचारल्याशिवाय, कंपनीचे अधिकारी इकडे आल्याशिवाय आम्ही हा रस्ता हायवेवरनं आम्ही उठणार नाही.
चालू करणार नाही.
आम्ही स्वतः आमच्या अंगावरनं गाड्या गेल्या तरी चालतील.